अ, नगर मनमाड रस्त्याला कामकाज सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही बघतायत रोज ऍक्सिडेंट होत आहेत आणि RTO ची देखील गाडी या ठिकाणी आलेली आहे. माहित नाही नेमकं काय चाललंय, परंतु वन वे साईड ट्रॅफिक सुरू आहे. या ठिकाणी वन वे ट्रॅफिक सुरू असताना नेमकी काय कारवाई चालू आहे साहेब सध्या?
गाड्यांचे पेपर वगैरे तपासणी चालू आहे.
आणि हे वन साइडच चालू आहे रस्ता सध्या, त्याच्यामुळे ट्रॅफिक
सद काय आता सध्या हे अ, रस्त्याचं कामच चालू आहे ना, हा, त्यामुळं
हा. अ, विनोद उंबरजे साहेब आहेत आपल्या बरोबर. नेमकी काय कारवाई केली या गाडीवरती?
गाड्यांचे पेपर वगैरे तपासतोय.
अच्छा, काय कुठून आले?
कोपरगाव.
कोपरगाव. काय गाडी?
सिमेंट पाईप.
सिमेंट पाईप ओव्हरलोडिंग आहे?
नाही नाही, पेपर परमिट वगैरे चेक करतोय.
मग अच्छा, लोक हवालदिल आहेत रस्त्याच्या कामामुळं वन साइडच सुरू आहे आणि अशामध्ये कागदपत्रांची तपासणी देखील सुरू आहे. सकाळपासून किती कारवाई झाली सर?
आतापर्यंत क- आठ एक झालेत. आठ एक कारवाई.
आठ एक झाले. आणि आता पुढे श्रीरामपूर.
हा सर.
श्रीरामपूर. काय सांगाल लोक कागद
लोकांचे लोक बऱ्यापैकी इन्शुरन्स, फिटनेस वगैरे करत नाहीत आणि लायसन्स वगैरे बाळगत नाहीत, लायसन्स काढले जात नाहीत. त्यामुळे आम्ही रस्त्यावर जे अपघात वगैरे होतात, गाड्यांचे फिटनेस, इन्शुरन्स असणं फार गरजेचं आहे. त्या बाबी आम्ही तपासतोय आणि दंडात्मक कारवाई करतोय.
आणि गाड्यांचा फिटनेस किंवा ओव्हरलोडेड किंवा मग एक्सपायरी डेट झालेल्या गाड्या वगैरे काही आढळतात?
हो, आढळतात ना.
शिर्डीत सर अनेक प्रकारच्या गाड्या शिर्डीमध्ये अशा.
पर हो, चालू आहे, कारवाई चालू आहे, सध्या करतोय आम्ही कारवाई.
इलेक्शन पिरियडमध्ये अनेक ॲपे रिक्षा चालकांकडे गाड्या नसल्याचं rahata शिर्डीत सिद्ध झालं. म्हणजे गाड्यांचे इन्शुरन्स नाही, पीयूसी नाही, त्यामुळे अनेक उमेदवारांना गाड्या देखील मिळाल्या नाही.
काय?
अनेक उमेदवारांना गाड्या देखील मिळाल्या नाही इलेक्शन पिरियडमध्ये.
गाड्यांचे पेपर आम्ही आव्हान करतो लोक अं, गाडी मालकांना, वाहनधारकांना की गाड्यांचे पेपर तुम्ही अं, हे ठेवा, अं, आ- काय म्हणतात त्याला, वय अं, काय व्हॅलिडिटी जर संपली असेल तर तुम्ही ते अं, गाड्या अं, आपल्या पेपर्स रिन्यू करून घ्या आणि गाड्यांचं फिटनेस संपलं असेल तर फिटनेस करून घ्या. आम्ही आव्हान करतो त्यांना.
आता या गाडीत काय आढळलं काय?
ते हे परमिट संपलं यांचं, यांच्या गाडीचं.
काय कारवाई किंवा काय दंड किती असतो अंदाज?
परमिटचा दंड लाग लावतोय आम्ही. दहा हजार रुपये दंड आहे त्याला.
दहा हजार रुपये दंड होणार आहेत. अं, कायदे पाळले पाहिजेत नाही का? काय नाव तुमचं?
प्रतीक मवाळ.
प्रतीक मवाळ. अं, या ठिकाणी बघा चलन फाडलेलं आहे, तेव्हा वाहन चालकांनी कायदे नियम पाळले पाहिजे, अन्यथा रस्त्याची अडचण तर सुरूच आहे, परंतु मग तुम्हाला देखील प्रवासात, माल वाहतुकीमध्ये, प्रवासी वाहतुकीमध्ये अडचणी येऊ शकतात. महेश भालेरावसह प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, Godfather media, Nagar Manmad रस्ता, rahata.